एक अशी अभिनेत्री जिने एका क्रिमिनलच्या मदतीनं 4 जणांचा मर्डर केला, स्वतःच्या सौंदर्याने अनेकांना हनी ट्रॅपमध्ये फसवलं, 12 वर्षापासून ती जेलमध्ये आहे. तिची ही कहाणी एखाद्या सिनेमासारखी आहे, क्राईम सिनेमासारखी आहे आणि कोणाच्याही अंगावरती काटा उभा राहील अशी ही अभिनेत्री आहे सिमरन सूद. आता हे सिमरन सूद जे आहे हे नाव तिचं फिल्मसाठी तिने वापरलेलं आहे. तिचं खरं नाव आहे सीमा सुरेंद्रनाथ दुसांज. आता हिचा जन्म जो आहे तो पंजाब या ठिकाणच्या लुधियाना या भागामध्ये एका सामान्य कुटुंबामध्ये झालेला होता आणि याच भागामध्ये लहानाची ती मोठी झाली. त्या ठिकाणी तिनं ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण केलं. आता लहानपणापासूनच तिला अभिनेत्री बनण्याचं स्वप्न होतं. घरची मंडळी मध्यमवर्गीय होती आणि त्यामुळे त्या घरच्यांनी सांगितलं की तू आता अभ्यास कर, शिक्षण घे, नोकरी कर आणि लग्न कर, अशा पद्धतीनं त्यांनी घरच्यांनी सांगितलं. हिने त्या गोष्टीला नकार दिला. तिचं स्वप्न होतं की मला अभिनेत्री बनायचं आहे, त्यामुळे तिला घरच्यांचा राग येतो आणि मग कुणाच्या तरी मदतीनं ती मुंबईला येते. मुंबईमध्ये आल्यानंतर ती मॉडेलिंग सुरू करते. मॉडेलिंग दिसायला अत्यंत देखणी, अत्यंत सुंदर अशा पद्धतीची अभिनेत्री, त्यामुळे तिला चांगल्या पद्धतीनं ऑफर यायला लागतात आणि मॉडेलिंग सुरू होतं, चांगलं काम चाललेलं होतं. याच काळामध्ये मग त्यावेळेस ज्या पेज 3 पार्ट्या व्हायच्या त्या पार्ट्यामध्ये ती जायची, तिला बोलवलं जायचं आणि त्या ठिकाणी काही IPLच्या पार्ट्या पण व्हायच्या, अनेक मोठे मोठे सेलिब्रिटी त्या ठिकाणी यायचे. आता या सगळ्यामध्ये पार्ट्या वगैरे सगळं चाललेलं होतं, त्यानंतर मॉडेलिंग चालू होतं. या काळामध्ये 1997मध्ये या सिमरनची ओळख विजय पालांडे नावाच्या एका श्रीमंत प्रॉपर्टी डीलरबरोबर झाली. खरंच हा प्रॉपर्टी डीलर होता का, पण त्यानं ते सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर मग त्या दोघांच्या जवळीक निर्माण झाली. तो प्रचंड खर्च तिच्यावरती करायचा आणि सिमरन जी आहे तिचीसुद्धा राहणीमान आता ती ज्यावेळेस गावाकडे होती त्यावेळेस ती साधी राहत होती, पण आता मुंबईमध्ये आलेली आहे, उंची राहायला लागली, हायफाय राहायला लागलेली आहे आणि तिच्या लक्षात आलं की केवळ मॉडेलिंगच्या जीवावरती आपल्याला आपले छंद पूर्ण करता येणार नाहीत, ते करणं कठीण आहे. त्यामुळे तिला आता जास्त पैसा पाहिजे होता आणि पलांडे जो आहे त्यानं मग त्यांच्या दोघांच्यामध्ये जवळीक निर्माण झालेलीच होती. मग तिनं त्या दोघांनी मिळून ठरवलं की आता सौंदर्याच्या जोरावरती आपण श्रीमंतांना लुटायचं, पैसे मिळवायचे आणि मग यांनी आता श्रीमंतांना लक्ष्य करायला सुरुवात केली. सिमरनचं सौंदर्य होतं आणि तिचं फिल्म इंडस्ट्रीबरोबर जे चांगले संबंध होते, कारण ती मॉडेलिंग करत होती आणि या मदतीनं मग विजय लोकांना अडकवू लागला, फसवू लागला, त्यांच्याकडून पैसे उकळायला लागला आणि काम झाल्यानंतर त्यांची हत्यासुद्धा करायला लागला. सुरुवातीला 2 खून या मंडळींनी केले होते. 1997मध्ये एअर इंडियाचे इंजिनियर अनुप दास हा विजय पालांडे यांचा मित्र होता आणि म्हणजे दोघं एकदम चांगले मित्र होते आणि यानं या विजय पालांडेनं अनुप दास यांना सिमरन ही त्याची बहीण आहे म्हणून भेटवलेलं होतं. आता यावेळेस विजय पालांडे हा कॉपर चिमणी रेस्टॉरंटमध्ये वेटर म्हणून काम करत होता आणि त्या ठिकाणी अनुप दास याची त्याची भेट झालेली होती. अनेक वेळा मग त्यांच्या गाठीभेटी झाल्या, दोघं चांगले मित्र बनले होते. काही काळानंतर विजयने अनुप दासची सिमरनबरोबर ती मैत्री घडवली, माझी बहीण म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर हा सगळा यांच्या नियोजनाचा भाग होता आणि आता सिमरननं अनुपबरोबर ती जवळीक वाढवली, अगदी त्याच्याजवळ गेली. त्यानंतर ही सिमरन त्या अनुपच्या अनेक वेळा घरी जायची आणि घरातली लोकंसुद्धा तिच्या ओळखीचे झाली होती. आणि एके दिवशी त्या सिमरनने अनुपला सांगितलं की तिला राहायला जागा नाही. आता मैत्रीच्या खातर त्या अनुपनं सिमरनला स्वतःचा जुहू या ठिकाणचा एक बंगला होता तो तिला राहायला दिला. आता विचार करा की एखादी व्यक्ती एखाद्या व्यक्तीला स्वतःचा बंगला राहण्यासाठी देते, याचा अर्थ यांच्यामध्ये किती जवळीक असू शकते. पण आता यांच्या डोक्यात प्लॅन होता, सिमरनच्या आणि विजयच्या डोक्यात प्लॅन होता की याचा बंगलाही लाटायचा, पैसेही लुटायचे, फ्लॅटही म्हणजे तो जो आहे तो बळकवायचा. ही सगळी योजना यांनी आखली होती. अनेक महिने सिमरन आणि विजय पालांडे त्या ठिकाणी दोघंही त्या फ्लॅटमध्ये राहत होते, त्या बंगल्यामध्ये राहत होते. आता यांनी एक भयंकर कट शिजवलेला होता. ज्यानं आपल्याला मदत केली, ज्यानं आपल्याला साथ दिली, त्याचीच हत्या करायची आणि त्याला संपवून टाकायचं. 26 जानेवारी 1998 या दिवशी सिमरन आणि विजय यांनी अनुपला सांगितलं की आपल्याला महाबळेश्वरला जायचं आहे, त्या ठिकाणी एक कामाबद्दलची काही मीटिंग आहे. आणि त्यानंतर अनुप जो आहे तो या दोघांवरती विश्वास ठेवून त्यांच्याबरोबर महाबळेश्वरला गेला आणि तेव्हापासून तो बेपत्ता झाला. अनेक दिवस उलटले तरीसुद्धा अनुपचा तपास लागत नव्हता, पत्ता लागत नव्हता. आता ह्याचे वडील जे आहेत स्वराज रंजन दास यांना टेन्शन यायला लागलं की आपला मुलगा नक्की गेलाय कुठं. त्यामुळे त्यांनी मुलाबरोबर संपर्क करायला सुरुवात केली. मुलाचा काही संपर्क झाला नाही. आता त्यामुळे अनुपचे वडील जे आहेत ते प्रचंड काळजीमध्ये होते. मग त्यांनी विजय पालांडेला फोन लावला. आता वास्तविक पाहता विजय हा यांचा अत्यंत चांगला जवळचा माणूस होता. त्यानंतर सिमरन चांगली जवळची होती, त्यामुळे काही असं कोणाच्या मनात शंका आलेली नव्हती. त्यावेळेस विजयला फोन केल्यानंतर विजयनं सांगितलं की अनुप माझ्याबरोबर ते आहे आणि कामाला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे तो लवकर येऊ शकत नाही. त्यानंतर काही दिवस गेले तरीसुद्धा अनुप काही घरी आला नाही, वडिलांशी कॉन्टॅक्ट केलं नाही, घरच्यांशी कॉन्टॅक्ट केलं नाही. त्यामुळे मग <clears throat> वडिलांनी पुन्हा विजयला संपर्क केला की अनुप कुठं आहे. त्यावेळेस मग सांगितलं की अनुप जो आहे तो कामात आहे, पण तुम्हाला जर अनुपला भेटायचं असेल तर तुम्ही महाबळेश्वरला या. आता यांचे इतके चांगले संबंध होते, घरगुती संबंध होते, त्यामुळे वडिलांना वाटलं चला आपणही जाऊया महाबळेश्वरला यांना भेटायला. आणि नंतर वडील तिथं भेटायला तिकडं गेले, अनुपला भेटायला, मुलाला भेटायला गेले आणि ते सुद्धा बेपत्ता झाले.
नातेवाईकांनी मग अनुप दास आणि त्यांचे वडील स्वराज दास तर यांचे बेपत्ता झाल्याची तक्रार पोलिसात नोंदवली. त्यानंतर मग स्वराज दास यांनी कोणाशी संपर्क साधला होता, कोणाला भेटायला गेले होते हे सगळं समोर आलं. विजय पालांडेचं नाव समोर आलं आणि पोलिसांनी विजय पालांडे आणि सिमरन या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून कसून चौकशीला सुरुवात झाली, कसून तपासाला सुरुवात झाली आणि या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर आली होती. अनुप आणि त्यांचे वडील स्वराज दास यांची हत्या केली होती, मर्डर केला होता. आता याच्यामध्ये <clears throat> जुहूची मालमत्ता यांना हडप करायची होती आणि आपली हा मालमत्ता हडप करायची हा हेतू जो आहे तो अनुपला समजलेला होता आणि त्यामुळे अनुप यांच्याशी म्हणजे त्यांच्यावर रागावलेला होता किंवा यांच्यामध्ये वादावादी झालेली होती. आणि यावेळेस मग या सिमरननं आणि विजयनं विचार केला की अनुपने जर ही गोष्ट घरच्यांना सांगितली तर आपल्याला फ्लॅट मिळणार नाही, त्यामुळे अनुपलाच डायरेक्ट संपून टाकायचं आणि त्यामुळे मग त्यांनी त्याला मारून टाकलेला होता. आणि ज्यावेळेस त्याचे वडील त्याला भेटायला आले होते त्यावेळेस यांनी त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा जर सुरक्षित पाहिजे असेल तर 7 लाख रुपये सिमरनच्या खात्यावर ट्रान्सफर करा आणि नंतरच तुम्हाला तुमचा मुलगा भेटेल. आता वडील घाबरले आणि वडिलांनाही त्यांनी मग मारून टाकलं, पैसे घेतले आणि मारून टाकलं. अशा पद्धतीनं बापाची आणि मुलाची एका फ्लॅटसाठी किंवा एका बंगल्यासाठी त्यांनी हत्या केली होती, मर्डर केला होता आणि दोघांचेही मृतदेह जे आहेत त्यांचे तुकडे केले आणि त्यांची विल्हेवाट लावली होती. मुलाची बॉडी जी आहे ती कुंभारली या भागामध्ये टाकली आणि बापाची बॉडी जी आहे ती सातारा या भागामध्ये टाकून दिलेली होती आणि अशा पद्धतीनं त्या दोघांचीही विल्हेवाट लावली होती. 1998मध्ये विजय पालांडेला या दुहेरी हत्याकांडामध्ये या आरोपाखाली जेलमध्ये टाकण्यात आलं होतं आणि अनुपच्या मालमत्तेवर बेकायदेशीरपणे कब्जा केल्याप्रकरणी सिमरनवरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आला होता. नोव्हेंबर 1998मध्ये विजय पालांडेला जन्मठेपेची शिक्षा झालेली होती. सिमरन सूदला काही दिवस ती तुरुंगामध्ये राहिली आणि नंतर ती सुटली होती आणि नंतर ती पुन्हा मॉडेलिंग करायला सुरुवात तिने केलेली होती. आता याच काळामध्ये तिनं अमेरिकेमध्ये जाऊन प्लॅस्टिकची सर्जरीसुद्धा केलेली होती आणि स्वतःला सुंदर ठेवण्यासाठी तिनं प्रयत्न केले होते. अनेक वेळा ती मुंबईवरून दुबईला गेली होती, तिथंसुद्धा प्लॅस्टिक सर्जरी केली होती आणि आपले मॉडेलिंग आणि अभिनयाच्या क्षेत्रातलं करिअर तिनं चालू ठेवलेलं होतं. दुहेरी हत्याकांडामध्ये 2 जणांच्या मर्डरमध्ये हिचं नाव असूनसुद्धा ती मॉडेलिंग करत होती, ॲक्टिंग करत होती आणि ओळखीच्या मदतीनं या सिमरन सूदला 2003मध्ये पहिला चित्रपट मिळाला होता, अनोखा अनुभव. या हॉलिवूड चित्रपटामध्ये तिनं काम केलेलं होतं. याच्यामध्ये ती मोहन जोशी, रजाक खान आणि दिव्या द्विवेदी यांच्याबरोबर ती काम करत होती. हा चित्रपट छोट्या बजेटचा होता आणि बॉक्स ऑफिसवरती जास्त काही चालला नाही, पण हिनं मात्र त्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये पाय रोवलेले होते.
आणि असं म्हणतात की या चित्रपटात सिमरननेच स्वतःचे पैसे गुंतवलेले होते, एवढा पैसा तिच्याकडे होता. त्याचबरोबर ती सिमरन 2002मध्ये आलेला स्माईल प्लीज प्लीज या चित्रपटातसुद्धा तिनं काम केलं होतं आणि हा सुद्धा काही जास्त चाललेला नव्हता, पण फिल्मी दुल्मीमध्ये तिचं छोटं मोठं का होईना काम चाललेलं होतं. 2002मध्ये विजय पालांडे पॅरोलवरती बाहेर आला आणि नंतर फरार झाला होता. त्यानं बनावट कागदपत्र तयार केली, त्याद्वारे तो बँकॉकला गेला, त्यानंतर दुबईला गेला. दुबईमध्ये त्यानं स्वतःवरती प्लॅस्टिक सर्जरी चेहऱ्यावरती केली आणि त्यानं स्वतःचा चेहरा बदलला. आता इकडे सिमरन जी आहे ती चित्रपटसृष्टीमध्ये काम करत होती, मात्र तिला पाहिजे तशी प्रसिद्धी मिळत नव्हती, पैसा मिळत नव्हता. दुसरीकडे विजय पालांडे भारतामध्ये पुन्हा आला. 2006 साली विजय पालांडेनं पुन्हा सिमरनचा शोध घ्यायला सुरुवात केली, तिच्या आयुष्यामध्ये प्रवेश केला. तिलाही कंपनी पाहिजे होती, यालाही कंपनी पाहिजे होती आणि त्यानंतर दोघांनी पुन्हा एकमेकांशी हातमिळवणी सुरू केली. 2012 साली दुहेरी हत्या पुन्हा यांनी घडवून आणलेली होती आणि व्यावसायिकांना अनेक लुटलेलं होतं. विजय आणि सिमरन यांची मैत्री घडवून आणणारा एक मित्र होता, त्याचं नाव आहे, कॉमन दोघांचा मित्र होता, त्याचं नाव आहे अनुज अरुण कुमार टिकू. म्हणजे अनुज जो आहे त्याचे वडील जे आहे त्यांचं नाव आहे अरुण कुमार टिक्कू. आता हे दिल्लीमधले एक व्यावसायिक होते, मुंबईमध्ये त्यांचा फ्लॅट होता. 2012मध्ये सिमरन आणि विजयनं अनुप टिक्कूबरोबर ती संपर्क साधला आणि सांगितलं की सिमरनला राहायला जागा नाही, त्यामुळे तिला फ्लॅट पाहिजे. आता अनुप जो आहे त्यानं सांगितलं की माझा स्वतःचा फ्लॅट आहे, स्वतःचा म्हणजे वडिलांचा, तर तो त्याला द्यायला तयार झाला. मैत्री खातर त्यांनी त्या अनुपनं तो फ्लॅट तिला राहायला दिला. आता मुंबईतील ओशिवारा या ठिकाणच्या 25 मजली इमारत आहे, त्या इमारतीमध्ये एक फ्लॅट आहे, त्या फ्लॅटमध्ये सिमरन आणि विजय पालांडे राहायला लागले. सुरुवातीला ज्या पद्धतीनं त्या मित्रानं फ्लॅट दिला आणि त्यालाच मारून टाकलं, आतासुद्धा असाच प्लॅन यांचा होता. आता ही बाब म्हणजे आता हे नक्की प्लॅन काय होता हा मात्र कोणाला माहीत नव्हता. पण अनुपचे वडील जे आहेत अरुण कुमार टिक्कू, तर यांना आपल्या मुलानं त्याच्या मैत्रिणीला फ्लॅट दिला हे आवडलं नाही. त्यांना वाटत होतं की अरे एवढं चांगलं तिथं भाडं येतं आहे आणि ते भाडं सोडून तो यांना फुकट फ्लॅट का देतो. त्यावेळेस त्या मुलानं आपल्या वडिलांचं काय ऐकलेलं नाही आणि सिमरन तिचा मित्र वगैरे त्या ठिकाणी राहत होते. तारीख आहे 7 एप्रिल 2012. आता या दिवशी ओशिवारा या ठिकाणचा जो 25 मजली इमारत आहे त्या इमारतीमध्ये पार्किंग एरियामधून एक व्यक्ती जात होती. त्यावेळेस त्या व्यक्तीची नजर पहिल्या मजल्यावरच्या खिडकीवरती पडली. त्या खिडकीचा पडदा तुटलेला होता, पडदा खाली पडलेला होता आणि एका वृद्ध व्यक्तीबरोबर ती काही तरुण भांडत होते आणि त्यावेळेस हे बाहेरच्या व्यक्तीनं बघितलं, त्यानं गार्डला सांगितलं आणि गर्दी जमली आणि सगळेजण त्या फ्लॅटवरती पोहोचले.
दरवाजा वाजवला. दोन तरुण बाहेर आले. तर त्यांनी विचारलं की कोण, काय भांडणं काय चाललेत, कोणाला मारताय, काय चाललंय. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की इथं कोणीही म्हातारी व्यक्ती नाही, वृद्ध व्यक्ती नाही, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, आम्ही इथं पेईंग गेस्ट म्हणून आहोत. ज्यावेळेस त्या दोन तरुणांनी आम्ही पेईंग गेस्ट म्हणून आहोत हे सांगितलं त्यावेळेसच त्यांच्या पायाला रक्त लागलेलं होतं. आता हे कळल्यानंतर, पाहिल्यानंतर या लोकांच्या मनात शंका निर्माण झाली, नक्कीच फ्लॅटमध्ये काहीतरी घडलेलं आहे. त्यामुळे मग त्या जमावानं, त्या लोकांनी त्या फ्लॅटला बाहेरून कुलूप लावलं आणि पोलिसांना बोलवलं. आता पोलीस येईपर्यंत दोघंही जण आतमधले ते बाल्कनीमध्ये उडी मारली त्यांनी बाल्कनीतनं बाहेर आणि तिथून ते पळून गेले, कारण पहिल्याच मजल्यावरती होतं ते आणि त्याच्यामुळे ते तिथून पळून गेले. आणि आतमध्ये ज्यावेळेस पोलीस गेले किंवा आतमध्ये लोकं गेली त्यावेळेस त्यांनी बघितलं की एका वृद्ध व्यक्तीचा मृतदेह बाथरूममध्ये पडलेला होता आणि त्या व्यक्तीचं नाव आहे अरुण कुमार टिक्कू, वय वर्ष साधारण 67च्या आसपासचं होतं. आणि ही जी हत्या आहे ती हत्या इतकी भयंकर झाली होती की त्यांच्यावरती अगोदर अत्याचार करण्यात आले होते, हालहाल करण्यात आलं होतं आणि नंतर त्यांना ठार मारण्यात आलेलं होतं. त्यांच्या शरीरावरती 3 वार करण्यात आले होते. आता याच्यामध्ये पहिला संशय हा त्यांच्या मुलावरच म्हणजे अनुज टिक्कूवरच होता. त्यानंच आपल्या वडिलांची हत्या केली असावी असा अंदाज समोर येत होता. मात्र अनुजनं हे सगळं त्याला समोर आल्यानंतर त्यानं सिमरन सूदचा उल्लेख केला. आता त्यानंतर मुंबई ती कामाच्या शोधात आली होती, त्यानंतर तिची भेट झाली होती असं त्या अनुजनं पोलिसांना सांगितलं होतं. आणि त्यानंतर कालांतराने या दोघांनी त्या फ्लॅटवरती कब्जा केला होता आणि या दोघं तर तिथं राहत होतेच होते, त्याचबरोबर ती एक जर्मन महिलासुद्धा त्यांनी त्या ठिकाणी आणली होती आणि तिच्याकडूनसुद्धा हे पैसे घेत होते, भाडं घेत होते. त्यानंतर धनंजय शिंदे आणि मनोज गजकोश हे दोघं मित्रसुद्धा त्या ठिकाणी राहत होते, फुकटात राहत होते. अनुजच्या वडिलांना याच्यावरती आक्षेप होता आणि फ्लॅटसाठी चांगले पैसे मिळू शकतात असं त्यांना वाटत होतं. आणि त्यानंतर एप्रिल 2021मध्ये मात्र त्यांनी फ्लॅट रिकामा करायला सांगितलं. त्यावेळेस विजय पालांडेनं फ्लॅट रिकामा करणार नाही, फ्लॅट सोडून जाणार नाही असं सांगितलं आणि रागाच्या भरामध्ये मग वडील फ्लॅट रिकामा करण्यासाठी त्या ठिकाणी मुंबईला आलेले होते आणि याचवेळी ते बेपत्ता झाले होते आणि त्यांची अशा पद्धतीनं हत्या करण्यात आली होती. विजय आणि सिमरनने तो फ्लॅट बळकावला अशी माहिती मुंबई पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी मग त्या दोघांनाही ताब्यात घेतलं, त्यांच्या साथीदारांनाही ताब्यात घेतलं, त्यांच्याकडे चौकशी सुरू झाली. आणि ज्यावेळेस कसून चौकशी चालली होती त्यावेळेस काही धक्कादायक बाब समोर आली होती. अजून एक चित्रपटसृष्टीशी निगडीत व्यक्ती बेपत्ता झाली होती. नाव होतं करण कक्कर. 5 एप्रिल 2021 रोजी चित्रपट निर्माता करण कक्कर बेपत्ता झाला होता आणि कुटुंबियांनी हरवल्याची तक्रार दाखल केली होती. त्याचा कुठेही तपास लागत नव्हता, पत्ता लागत नव्हता. आणि 5 एप्रिल या दिवशीच करणनं त्याचा भाऊ हनीश याला फोन केलेला होता आणि त्यानं सांगितलं होतं की तो लवकरच एका मोठ्या चित्रपटात पैसे गुंतवणार आहे असं त्यानं त्या भावाला सांगितलं. आणि त्यानंतर करणचा घरच्यांशी संपर्क झालेला नव्हता, तो संपर्क तुटलेला होता.
आणि त्याच्याबरोबरच त्याची ऑडी कार जी आहे तीसुद्धा गायब होते. आता या प्रकरणी पोलिसांनी त्या गायब होण्याच्या पाठीमागे आणि अरुण टिक्कू यांची हत्या झाली त्यांच्या पाठीमागेसुद्धा विजय पालांडे आणि सिमरन यांचा हात आहे. त्याच्यानंतर मग दोन्ही घटनांचा लिंक जी आहे ते जुळली गेली आणि त्याच्यानंतर विजय पालांडेनं याचीसुद्धा हत्या केली होती हे सुद्धा समोर आलेलं होतं. तर काही दिवसापूर्वी कक्करनं चित्रपटात पैसे गुंतवायचे होते, त्याच्यासाठी सिमरननं त्यांची भेट घेतलेली होती आणि सगळ्यात अगोदर तिनं त्या कक्करबरोबर ती जवळीक साधली होती. नंतर विजय पालांडे याची त्याच्याबरोबर ओळख करून दिली आणि सिमरननं करणला सांगितलं की तिला एका मोठ्या चित्रपटासाठी एका निर्मात्याची गरज आहे आणि तिनं करणला याच्यामध्ये सामील करून घेतलं. 5 एप्रिलला सिमरननं करणला भाड्याच्या फ्लॅटमध्ये भेटण्यासाठी बोलावलं आणि या दोघांनी करणला त्या फ्लॅटमध्ये कैद केलं. त्याच्या क्रेडिट कार्डवरून लाखो रुपयांची खरेदी केली आणि त्यानंतर 7 एप्रिल रोजी त्याचा गळा चिरून त्याची हत्या केली. पण गळा चिरण्यापूर्वी त्याला झोपेच्या 14 गोळ्या देण्यात आलेल्या होत्या आणि वेदना कमी करण्यासाठी करणनं त्या गोळ्या घेतल्या होत्या. अगोदर 4 गोळ्या खाल्ल्या, त्याला दिल्या तरी त्याला झोप येत नव्हती. तेव्हा मारेकऱ्यांनी त्याला विचारलं की तुला अजून गोळ्या देऊन नंतर तुला मारून टाकू का असंच मारून टाकू. तो इतका अगतिक झाला होता की त्यानं त्या गोळ्या खाल्ल्या, 10 आणि अगोदरच्या 4 अशा 14 गोळ्या खाल्ल्या. त्यानंतर तो बेशुद्ध झाला. नंतर याला बाथरूममध्ये नेण्यात आलं, त्याचा गळा चिरला, पूर्णपणे रक्त वाहून देण्यात आलं आणि नंतर तो मृतदेह जो आहे तो बाथरूमच्या शॉवरखाली ठेवण्यात आला आणि नंतर त्याचे तुकडे तुकडे करून कुंभार्ली घाटामध्ये फेकून देण्यात आले. अशा पद्धतीनं सिमरन आणि विजय यांनी आणि अजून त्यांच्या 2 जणांनी या सगळ्या प्रकरणामध्ये हे सगळं प्रकरण यांनी घडवलं. आता नंतर पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं होतं. आता याच्यामध्ये या तपासामध्ये अजून धक्कादायक माहिती समजली. विजय पालांडे आणि simran sood आधीच दुहेरी हत्याकांडामध्ये सामील होते. अशा पद्धतीनं हे जे मारेकरी आहेत ते मारेकरी पोलिसांच्या ताब्यात आले आणि एक अभिनेत्री, ज्या अभिनेत्रीनं 4 जणांना मारण्यामध्ये तिचा हात होता, आपल्या प्रियकराच्या किंवा आपल्या सहकार्याच्या मदतीनं तिनं हे सगळं घडवलेलं होतं आणि नंतर ते आता तुरुंगामध्ये आहेत. कदाचित आता असं म्हटलं जातं की 12 वर्षापासून ती अभिनेत्री जेलमध्ये आहे, पण जोपर्यंत तुमच्याकडे हा व्हिडिओ येईल तोपर्यंत कदाचित पेरोल मिळालेला पण असू शकतो किंवा ती अजूनही तुरुंगामध्ये असू शकते. पण पैसा मिळवण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि आपल्या स्वतःचे जे काही लाईफस्टाईल आहे ती लाईफस्टाईल जगण्यासाठी 4-4 जणांचे खून आणि ज्या लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला त्यांचेच खून या ठिकाणी झालेले होते. एखाद्या चित्रपटाला साजेशी अशा पद्धतीची ही क्रूर खुनी घटना होती. अशा पद्धतीची ही अभिनेत्रीची स्टोरी समोर येते. आता याबाबत तुमचं मत काय आहे ते सुद्धा जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.